महिलांसाठी स्वतंत्र दारू दुकान, सरकारकडून महिलांना पिण्याची स्पेशल सोय. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? सरकार आता महिलांसाठी स्वतंत्र दारू दुकान उघडणार असल्याचा दावा करणारा मेसेज व्हायरल करण्यात आलाय. महिलांसाठी वेगळं दारू दुकान उघडलं जाणार हे ऐकून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. पण खरंच सरकारनं असा निर्णय घेतलाय का? महिलांसाठी वेगळं दारू दुकान उघडण्याचा निर्णय कशासाठी? याची सत्यता जाणून घेण्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूया. सरकार महिलांसाठी स्वतंत्र दारूची दुकानं उघडणार आहे. आधी लाडक्या बहिणीला पैसे देतात, नंतर ते तिला दारूच्या दुकानात बोलावतील आणि तेच पैसे परत घेतील. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं संभ्रम निर्माण झालाय. खरंच एकीकडे लाडकींना पैसे देऊन आता महिलांसाठी सरकार दारू दुकान उघडतंय का? हा मेसेज वाचून अनेकांनी निषेध केलाय. मात्र याची सत्यता जाणून घेण्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं अधिकाऱ्यांकडून अधिक माहिती मिळवली. त्यावेळी आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूया. सरकार महिलांसाठी स्वतंत्र दारू दुकान उघडणार नाही. मध्य प्रदेश सरकारचा 2020 साली असा प्रस्ताव होता. त्यावेळी सरकारच्या निर्णयाचा जनतेनं तीव्र विरोध केला. सरकारनं महिलांसाठी स्वतंत्र दारू दुकान उघडलेलं नाही. दारू दुकानाबाबतची बातमी व्हायरल करून दिशाभूल केली जातीये, असे काही अर्धवट मेसेज व्हायरल केले जातात. मात्र असे मेसेज पाठवल्यानं संभ्रम निर्माण होतो. आम्ही याची सत्यता जाणून घेतली. त्यावेळी आमच्या पडताळणीत सरकार महिलांसाठी स्वतंत्र दारू दुकान उघडणार असल्याचा दावा असत्य ठरलाय. तुम्ही अशा मेसेजेसवर विश्वास ठेवू नका. Bureau report, Saam TV news.